आहोत तोंडलीचा भात.
नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत.
खूप छान आणि टेस्टी लागतो, मोकळा मोकळा होतो. त्यासाठी आपण तोंडली घेतलेली आहेत. तोंडली बारीक चिरून घ्यायची आहेत, उभे चिरून घ्यायचे आणि छान अशी चविष्ट तोंडलीची राईस तयार होतो. तोंडली चिरून घ्यायची झाली आहेत. कढई गरम व्हायला ठेवायची. कढईमध्ये तेल टाकायचे. एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ बासमती आहे, धुवून घे घ्यायचे आहे आणि धुवून घेतल्यानंतर एक दोन शिट्टी करून घ्यायचे आहेत. मीठ घातलंय, हलवून घ्यायचंय छान मिक्स करून. तेल टाकले, तेलामुळे भात मोकळा होतो. कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढईमध्ये तूप घालायचं आहे दोन तीन चमचे, तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुपाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. जिरे घालायचे आहेत फोडणीला, फोडणी चांगली द्यायची आहे. आणि त्यात आपण तोंडली घा आणि गाजर पण टाकणार आहोत. गाजरामुळे पण एक कलर छान येतो आणि छान परतून घ्यायचे तुपावरती. तुपामुळे भाताची चव अप्रतिम लागते. मोठ्या गॅसवर शक्यतो करायचा आहे, त्यामुळे तांदूळही चांगला स्मोकी होतो. मीठ घालायचे, मिक्स करून छान परतून घ्यायचे. राईस करताना सगळं फुल गॅसवर करायचं आहे. परतून झालेली आहे भाजी आणि आपला राईस त्या शिजवून घेतलेला, एक दोन शिट्टी करून घेतलेला, त्यात परतून घ्यायचा आहे छान.
बघा किती छान आणि पांढरा शुभ्र मोकळा भात दिसतोय. खायलाही तसाच चविष्ट लागतो. नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. टॉस करून घ्यायचे असं. खूपच सुंदर हा राईस लागतो. कुठल्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि अगदी झटपट एक पाचच मिनिटात तयार होणारा हा भात आहे, राईस आहे. त्यामुळे तुम्ही नक्की तयार करून बघा.